स्टार सीझन दोन हजार चोवीस ते पंचवीस मध्ये गळीतास आलेल्या उसास प्रति मे टन दोन हजार नऊशे पूर्णांक शून्य शतांश रुपये जाहीर. भीमाची वार्षिक सभा खेळीमेळीत संपन्न. पूर्णविराम कंसात भीमा कारखान्याच्या अध्यक्ष संचालकांनी मांडली विकासाची दिशा, सभासदांकडून एकमताने मंजूर. भीमा मल्टीस्टेट सहकारी साखर कारखाना ली टाकळी सिकंदर ता. मोहोळ जी. सोलापूर या संस्थेची पन्नासावी वार्षिक सर्वसाधारण सभा ऑनलाईन पद्धतीने खेळीमेळीच्या वातावरणात पार पडली. सदर सभेच्यावेळी ऑनलाईन पद्धतीने सभासदांनी सहभाग नोंदवला व सभेच्या कामकाजास सुरुवात झाली. त्यावेळी कारखान्याचे संचालक सुनील चव्हाण यांनी प्रथम श्रद्धांजलीचा ठराव मांडला. त्यास सर्व सभासदांनी श्रद्धांजली वाहिली व कारखान्याचे प्रभारी कार्यकारी संचालक श्री शेख के एम यांनी सन दोन हजार चोवीस ते पंचवीसच्या वर्षाचा आर्थिक ताळेबंद पत्रके व सर्व विषयांचे वाचन केले, त्यांस मान्यता देण्यात आली. त्यानंतर कारखान्याचे चेअरमन माननीय श्री विश्वराज धनंजय महाडिक यांनी अहवाल सालात कारखान्यास आलेल्या अडचणी व त्यावर मात करून कारखान्याचा गळीत हंगाम सन दोन हजार चोवीस ते पंचवीस पार केला व पुढील हंगाम सन दोन हजार पंचवीस ते सव्वीस शासनाची मान्यता मिळताच चालू करणार असल्याचे जाहीर केले. त्यासाठी आवश्यक ती तोडणी वाहतूक यंत्रणा भरली असून मशिनरीचे काम प्रगतीपथावर असून कारखाना सात ते आठ लाख मे टन ऊस गळीत करणार असल्याचे तसेच आपले कारखान्यास इथेनॉल व दोन शून्य शून्य K L P D distillery प्रकल्प उभा करण्याकरिता शासनाची मान्यता मिळाली असून तो लवकरात लवकर उभा करणार आहे असे सांगितले. त्यानंतर कारखान्याचे मार्गदर्शक संचालक तथा खासदार धनंजय महाडिक यांनी कारखाना आर्थिक अडचणीत येऊन बँक खाती एन पी ए मध्ये गेलेली असून तरीसुद्धा स्वाहा भांडवल गुंतवून कारखान्यास काहीही कमी पडू देणार नाही व शेतकरी आणि कामगारांना गळीत हंगाम सन दोन हजार पंचवीस ते सव्वीस मध्ये अडचण येऊ देणार नाही व सीझन दोन हजार चोवीस ते पंचवीस मध्ये गळीतास आलेल्या ऊसाचे बिल शेतकऱ्यांना रू. दोन हजार आठशे पूर्णांक शून्य शतांश प्रमाणे दिलेले आहे. तरीसुद्धा कारखाना अडचणीत असताना ऊस उत्पादक सभासदांनी कारखान्यास ऊस पुरवठा केला व बिल देण्यास उशीर झाला म्हणून काटा पेमेंटने गळीतास आलेला ऊस वगळून कारखान्यास सुरुवातीस आलेल्या ऊसास वाढीव रू. पन्नास पूर्णांक शून्य शतांश रू. प्रति मे टन व ज्यांचे रू. दोन हजार आठशे पूर्णांक शून्य शतांश प्रमाणे बिल देण्याचे राहिले होते अशा शेतकऱ्यांना रू. शंभर प्रति मे टन याप्रमाणे बिल देण्याचे जाहीर केले.